नारळी पौर्णिमेच्या म्हणजेच रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्व बहीण भावांना हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधनाच्या दिवशी ना भद्राकाळ चालू होत आहे पहाटे 5:53पासून तर दुपारी 1:30पर्यंत. त्यानंतर आपण कधी पण राखी बांधू शकतो. खूप महत्त्वाचा दिवस असतो हा रक्षाबंधन. म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी ना भावा बहिणींनी फक्त एकत्र यायचं असतं. तो जो क्षण असतो ना तो खूप आनंदात घालवायचा असतो. लहानपणीच्या आठवणींना उजाळा द्यायचा असतो. कशाचीच अपेक्षा करायची नाही, भावाने बहिणीकडून करायची नाही किंवा बहिणीने भावाकडून करायची नाही. नाहीतर उगीचच आपण रक्षा बांधायची, आपण राखी बांधायची, भावाकडून काहीतरी अपेक्षा करायची, असं काही नाही. रक्षाबंधन म्हणजे फक्त एकच गोष्ट आहे, बंधन, रक्षा. रक्षा म्हणजे काय तर संरक्षण करणं आणि बंधन, संरक्षण करण्याचं जे बंधन आहे ते रक्षाबंधन. मग ते फक्त भावालाच नाही लागू होत तर बहिणीला पण लागू होतं. आणि अशा ह्या रक्षाबंधनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉयमेंट करा. आम्ही पण रक्षाबंधनाच्या निमित्ताने खूप छान निसर्गात आलेलो आहोत आणि रक्षाबंधन खूप छान पद्धतीने साजरा करत आहोत. धन्यवाद.